नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील पाटील किचन तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज सगळ्यांना आवडेल अशी मी रेसिपी दाखवणार आहे, अगदी सुंदर आणि नाव ऐकताच तुमच्या सगळ्यांच्या तोंडाला पाणी येईल. तर आज मी बनवणार आहे कोलंबीचं लोणचं, अगदी झटकेपट आणि सोप्या पद्धतीने दाखवणार आहे आणि आपल्या घरगुती साहित्यामध्ये. चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी जे घेतलेलं साहित्य आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर जवळजवळ हे मी दोन वाटी ही कोलंबी घेतलेली आहे आणि मार्केटमधनं आणली तर म्हटलं तर शंभर रुपयाची ही कोलंबी आहे. त्यातली मी कोलंबीची सालं काढून घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे. त्याच्यानंतर कोलंबीमध्ये का काळा धागा असतो तो सुद्धा आपण काढून घेतलेला आहे. ह्या अगोदर कोलंबी कशी साफ करायची त्याचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, त्यासाठी तुम्ही चॅनलवर जाऊन सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका. म्हणजे तुम्हाला अगोदरच्या जेवढ्या झालेल्या व्हिडिओ आहेत आणि जेव्हा जेव्हा माझ्या व्हिडिओ अपलोड होतील त्या तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळतील. तर कोलंबी कशी साफ करायची त्याचा व्हिडिओ देखील तुम्ही जरूर बघा. आता साहित्य म्हटलं तर चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. मिठाचं प्रमाण हे लोणच्यासाठी थोडं जास्तच घ्यायचं आहे, तर जवळजवळ हे दोन टेबलस्पून मी हे मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर एक वाटी राईचे गोळे घेतलेले आहेत, मिरची पावडर घेतली आहे दोन टेबलस्पून. नंतर जो आपला घरगुती म्हणजे घरगुती नाही तर मी हा लोणच्याचा मसाला घेतला आहे, तो मार्केटमधनं घेऊन आली आहे. जो आपल्याला लोणच्याचा मसाला विकत मिळतो तो हा लोणच्याचा मसाला आहे. हा जवळजवळ पाच टेबलस्पून आहे. त्यानंतर आलं लसूण पेस्ट दोन चमचे आहे. मेथी एक अर्धा टेबलस्पून घेतली आहे आणि ती भाजून मिक्सरला थोडीशी जाडसर असं वाटून घेतलेली आहे. त्यानंतर हळद घेतली आहे एक टेबलस्पून, हिंग पावडर घेतली आहे एक टेबलस्पून, लसणाच्या पाकळ्या घेतल्या जवळजवळ ह्या दहा लसणाच्या पाकळ्या आहेत आणि एक मोठं लिंबू घेऊन त्याचा रस काढून घेतलेला आहे. आणि जे मी राईचे गोळे घेतले आहेत ना ते एक वाटी घेतले होते, ते भाजले थोडेसे आणि त्यानंतर मिक्सरला जाडसर असं वाटून घेतले. तर चला आपण आता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता ही जी कोलंबी घेतली आहे त्याला आपण थोडंसं मॅरिनेट करून ठेवणार आहे. त्यासाठी मी मीठ घेतले ते घालूया, लाल तिखट मिरची पावडर म्हणजे आलं लसूण पेस्ट, हळद आणि सर्व मिक्स करून घेऊया. कोलंबीचं लोणचं आहे ना हे खूप छान लागते, बऱ्याच जणांना माहितीसुद्धा असेल पण काही काना येत असेल, काही काना करतासुद्धा येत नाही. त्यासाठी मी खास हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि मी बऱ्याच वेळा हे लोणचं अशा पद्धतीने बनवते आणि जे लोणचं आज बनव मी बनवते ते माझ्या जाऊनच शिकवलं आहे, कारण ती नेहमी भरते आणि तिच्या पद्धतीनेच मी आज हे कोलंबीचं लोणचं भरणार आहे.
आता हे व्यवस्थित आपण सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर एक दोन मिनिटासाठी आपल्याला हा मसाला लावून ठेवायचा आहे. आता मी एक पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी एक छोटा पळी तेल घातलेला आहे आणि दोन मिनिटं झालेली आहेत. आपण ही सर्व कोलंबी आहे ही आपण थोडीशी तेलावर परतून घेऊया. एक दोन मिनिटांसाठी मी मॅरिनेट केलं होतं, जास्त काही मॅरिनेट केलं नव्हतं, जेणेकरून मसाला आहे ना तो व्यवस्थित लागावा. आणि ही कोलंबी आहे आपल्याला व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे. आता ह्या कोलंबीला कसं पाणी सुटतं आणि जिथपर्यंत पाणी सुटतं तिथपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आता या कोलंबीला ना पाणी सुटलेलं आहे, बऱ्यापैकी पाणी सुटलेलं आहे. आता मी काय करते, एक दोन मिनिटासाठी मी ह्या पॅनवर झाकण ठेवणार आहे आणि कोलंबी आहे ना ही शिजवून घेणार आहे. एक दोन मिनिटानंतर मी झाकण खोलून बघते. आणि आपण मीडियम गॅस ठेवला होता, मीडियम गॅसवर ही आपण कोलंबी शिजायला ठेवली होती आणि कोलंबीला ना बऱ्यापैकी पाणी सुटलेलं आहे. आता हे पाणी आहे ना पूर्ण आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं हे आटवून घ्यायचं आहे आणि जेणेकरून ही कोलंबी आहे ही व्यवस्थित शिजली जाईल. आता पुन्हा मी एक दोन ते तीन मिनिटानंतर ही कोलंबी व्यवस्थित शिजवून घेतली आहे. आपण झाकण खोलून बघूया. कोलंबीचा सुवास आहे ना मस्त येतो, एकदम खूपच छान येतोय. आता आपण एक दोन मिनिटांसाठी पुन्हा परतवून घेऊया, जेणेकरून ह्याच्यामध्ये जो काही ओलावा असेल तो सगळा कोरडा झाला पाहिजे. कारण हे लोणचं आहे आणि लोणच्याला जेवढा आपण कोलंबीतला जेवढं पाणी निघून जाईल तेवढं चांगलं. आता कोलंबी शिजली आहे का ती सुद्धा आपण बघूया. कोलंबी लगेच कट होते, दोन तुकडे झालेले आहेत तुम्ही बघू शकता, त्यामुळे कोलंबी सुद्धा खूप छान शिजली आहे. आता मी गॅस आहे बंद करते आणि थोडी थंड होऊन देते. कोलंबी मी थोडीशी अशी थंड करून घेतलेली आहे, बऱ्यापैकी म्हणजे थंडी झालेली आहे, म्हणजे नॉर्मल अशी आपण करून घ्यायची आहे. त्यानंतर जो आपण लिंबू रस घेतला होता तो घालूया, जो आपण लोणच्याचा मसाला घेतला होता तो घालूया. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार लोणच्याचा मसाल्याचा वापर करू शकता, पण मी थोडा जास्त वापर केला आहे. आता हे सर्व घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. लोणचं म्हटलं ना तर तोंडाला पाणी सुटतं आणि कोलंबीचं म्हटलं तर आणखीनच जास्त. तर आता हे सर्व आपण मिक्स करून घेतलेलं आहे. लिंबू घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे, जेणेकरून सर्व कोलंबीला व्यवस्थित लिंबूचा रस लागला पाहिजे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया.
फोडणी देण्यासाठी मी एक कढई घेतली आहे छोटी आणि त्याच्यामध्ये जवळजवळ मी दोन लहान वाट्या तेल घेतलेलं आहे, कारण लोणचं म्हटलं तर तेल सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि हे तेल आहे मी गरम करून घेतलेलं आहे, बऱ्यापैकी ह्या लोणच्याचा धूर निघतोय. आता ह्यामध्ये आपण काय करायचं आहे, फोडणी द्यायची आहे. त्यासाठी आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण तेल खूप गरम झालेलं आहे आणि थोडंसं आपल्याला थंड होऊन द्यायचं आहे. आता ह्या तेलाला आपल्याला ना धूर येतो, ज्यावेळेस आपण बऱ्यापैकी गरम करतो त्यावेळेस धूर येतो तेलाचा. आता बऱ्यापैकी तो कमी झाला आहे, म्हणजे आपल्याला फोडणीसाठी हे तेल आता रेडी झालं आहे. ह्यामध्ये मी घालते जी आपण मेथी घेतली होती ती घालूया फोडणीसाठी. त्यानंतर मी लसणाच्या दहा पाकळ्या घेतल्या होत्या आणि त्या बारीक अशा कापून घेतलेल्या आहेत, कारण लसणाच्या पाकळ्या आहेत ना ह्या अशा बारीक कापून घातल्या ना की कोलंबीमध्ये खूप छान लागतात. हे परतून घेऊया. खाताना खूप सुंदर म्हणजे लोणचं तयार होते हे. आणि मग अधूनमधून जेव्हा आपण लोणचं खातो त्यावेळेस ह्या कापी खाल्ल्या ना लसणाच्या खूप छान लागतात. आता एक दोन मिनिटांसाठी आपल्याला ह्या परतवून घ्यायच्या आहेत आणि भरपूर अशा आपल्याला ह्या तळायच्या नाहीत, म्हणजे लालसर अशा करायच्या नाहीयेत एकदम. तेल गरम असल्या कारणाने ह्या लसणाच्या पाकळ्या त्या थोड्या शिजणार आहेत. तर आपण ह्यामध्ये आता हिंग पावडर घेतली आहे ती घालूया, मिक्स करून घेऊया. राईचे गोळे राईचे गोळे सुद्धा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तेलामध्ये एक दोन मिनिटांसाठी हे असे परतवून घ्यायचे, जेणेकरून हे जे आपण मसाले टाकले ते व्यवस्थित असे भाजले गेले पाहिजे. जर का तुम्हाला असं वाटलं की एकदम तेल थोडं थंड झालं तर तुम्ही पुन्हा थोडासा गॅस लावून हे व्यवस्थित मसाले थोडेसे परतवून घ्या. आता हे सगळं मी फोडणी रेडी झाली आहे. आता आपल्याला पूर्ण ही फोडणी आहे ना ही थंड करून घ्यायची आहे. आता लोणच्याचा जो आपण फोडणीसाठी मसाला रेडी केला होता तो आपण कोलंबीमध्ये ह्या घालून घेऊया. पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला घालायचं आहे, गरम घालायचं नाही आहे, कारण हे कोलंबीचं लोणचं आहे, हे आपल्याला टिकवायचं आहे. आणि हे लोणचं ना अशा पद्धतीने केलं ना का जवळजवळ एक महिना किंवा दोन महिनेसुद्धा व्यवस्थित हे कोलंबीचं लोणचं आहे हे टिकून राहते. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लोणच्याचा सुगंध आहे ना तो अप्रतिम असा येतोय. खूप छान असे लोणचं रेडी झालंय. सर्व फोडणी आहे ही व्यवस्थित कोलंबीला लागली पाहिजे, जेणेकरून हा मसाला आहे हा सेव म्हणजे व्यवस्थित सगळा कोलंबीला लागला पाहिजे, म्हणून हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हा जो आपण मसाला लावलाय ना तो थोड्या दिवस आपण असं व्यवस्थित एक दिवस असं बाहेर ठेवायचं, एक ते दोन दिवस तुम्ही बाहेर ठेवू शकता. त्यामुळे कसं लोणचं खूप छान मुरते आणि टेस्टी होते आणखीन, आणि तेल देखील खूप छान सुटतं. कोलंबीचं लोणचं आहे ना हे रेडी झालंय आणि खूप सुंदर असं झालंय, सुवास अप्रतिम असा येतोय.
आता हे थोड्या वेळ ना आपण एक अर्धा तासासाठी बाजूला ठेवून देऊया, जेणेकरून हा व्यवस्थित हा मसाला आहे ना हा व्यवस्थित मुरतो. कोलंबीचं लोणचं आहे ना ते आपण छोट्या कढईमध्ये फोडणी दिली होती त्या कढईमध्ये मी काढून घेतलं आहे आणि जवळजवळ हे एक तासानंतर हे थंड झाल्यानंतर बऱ्यापैकी ह्या लोणच्याला तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि लोणचं खूप सुंदर असं रेडी झालं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटली तर काचेची बरणी घ्या, स्वच्छ धुवून सुकवून घ्या, जेणेकरून हे लोणचं आहे व्यवस्थित टिकून राहतं. आणि लोणचं आहे ते बरणीमध्ये भरून घ्या आणि लोणचं बरणीमध्ये भरल्यानंतर जर का तुम्हाला त्याच्यामध्ये तेलाची आवश्यकता लागली तर तुम्ही ते तेल आहे ते थोडंसं गरम करून थंड केल्यानंतर त्या लोणच्यामध्ये घालू शकता. अशा पद्धतीने एकदम मस्त असं हे लोणचं तयार झालं आहे. खूप सुंदर असं लोणचं झालं आहे. माझ्या तोंडाला तर पाणी आत्ताच सुटलेलं आहे. हे लोणचं आहे ना तुम्ही डाळ भातासोबत सुद्धा खाऊ शकता किंवा भाकरी चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा कसली भाजी जर का तुम्ही बनवली आणि त्याच्याबरोबर हे सोबत असं थोडंसं असं हे लोणचं घेतलं तर दोन घास तुम्हाला अधिकच जातील. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोलंबीचं लोणचं कसं भरायचं ते दाखवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि चॅनल जर का नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, लाईक देखील करा आणि अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हे कोलंबीचं लोणचं कसं भरायचं ते माहिती पडेल आणि आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. तर अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद. आजची टीप म्हटली ना तर तुम्ही जे मी मसाले वापरलेले आहेत अगदी प्रमाणासहित हे मी लोणच्याचे मसाले वापरलेले आहेत. तुम्ही ह्याच पद्धतीने प्रमाण घेऊन जर का कोलंबीचं लोणचं भरलं तर खूप सुंदर लागेल, एकदम टेस्टी लागेल आणि याचा सुवास तर लोणच्याचा खूप छान येतो. धन्यवाद.